अ, रेल्वेची बैठक ही पहिल्यानेच झाली होती आणि मुख्य कार्यालयात अ, रेल्वेची आजची बैठक सर्व खासदारांच्या बरोबर झाली. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच त्यांना प्रश्न विचारला होता की रेल्वेच्या बाबतीमध्ये रेल्वे लोकलमध्ये ज्या पद्धतीने लोक कामावरती जातात, आम्ही म्हणतोय की तीस लाख लोक रेल्वेने, पण आज रेल्वेचा मी आकडा पाहिला तो चव्वेचाळीस लाखापर्यंत गेलेला आहे. मग अशा वेळेला त्यांच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये, त्यांचा प्रवास सुकर होण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही मास्टर प्लॅन दहा वर्षापासून करताय असं मी ऐकलेलं आहे. म्हटलं तो मास्टर प्लॅन का करत नाही तुम्ही? त्याच पद्धतीने रेल्वेची कनेक्टिव्हिटी, आत्ताचे येणारे स्टेशन आहे म्हणजे जोगेश्वरी असेल, अंधेरी असेल, आणखीन जे काही स्टेशन मेट्रोला लागून येणार आहे, ती कनेक्टिव्हिटी का तुम्ही करत नाहीयेत, याच्यावरती चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं आम्ही मेट्रो आणि रेल्वेची कनेक्टिव्हिटी करतोय. जोगेश्वरी स्टेशनच्या बाबतीमध्ये देखील आपल्या लोकांची मागणी होती की जोगेश्वरी स्टे ट्रेन असावी, पण मी माझ्या माध्यमातून गेल्यानंतर आमचे मंत्री महोदय वैष्णवी जी आहे यांच्या माध्यमातून आपण जोगेश्वरी जंक्शनच आणतोय आणि मोठं स्टेशन करतोय जंक्शन, की याच्यामधून कोकणामधून गाड्या जातील, विटीला गाड्या जातील, हार्बरला देखील गाड्या जातील. तर या सर्व गोष्टी आपण करत असताना मुंबईच्या बाबतीमध्ये देखील आता तुम्ही पाहिलेला की पहिलं व्ही टी स्टेशन होतं, व्हिक्टोरिया टर्मिनल आपण म्हणायचो त्याला, पण त्याला आपण आता सी एस टी म्हणतो, Chhatrapati Shivaji Maharaj terminal railway station असं आपण जे म्हणतो. मग त्या ज्या ठिकाणी जर आमच्या एअरपोर्टला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिल्यानंतर शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला गेला, त्याच पद्धतीने सी एस टीला छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनल जर असेल तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा, अशा पद्धतीची मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच पद्धतीने मुंबईचे नानाशंकर शेठ जे श्रीमंत होते आणि त्यांनी मुंबईच्या जागा, त्यांच्या असलेल्या जागा, मुंबई कॉर्पोरेशन असो, भायखळ्याचा राणीचं बाग असो किंवा असं हे असो, तर त्यांचं नाव देखील त्यांच्या संपूर्ण सहकार्याने आमच्या मुंबईतल्या जनतेने, महाराष्ट्र जनतेची इच्छा आहे की त्यांचं नाव मुंबई सेंटरला द्यावं, अशी मागणी अनेक वर्षापासून होते. मग तुम्ही तो प्रस्ताव बनवला का? मग तुम्ही तो प्रस्ताव बनवणार आहात का? तुम्ही तो प्रस्ताव बनवा, तुम्ही आमच्या मंत्री महोदयांना द्या, वैष्णवजींना द्या, आम्ही जाऊन त्यांना भेटू आणि त्या पद्धतीने नाना शंकर शेठ आद्य क्रांतिकारक जे आमचे होते त्यांचं नाव मुंबई सेंटरला द्यायला पाहिजे, हे देखील मागणी केली. त्याच पद्धतीने ट्रेनमध्ये मी त्याच्याबद्दल तीनशे सत्याहत्तर देखील लावली होती, झिरो आवर्स देखील लावलेला आहे. त्याच्यामध्ये देखील मुंबईमध्ये ज्या काही प्लॅटफॉर्म असतील, महाराष्ट्रामधले प्लॅटफॉर्म असतील, जर आमच्या मराठी भाषा, क्लासिकल भाषा ही जर आता झालेली असेल, अभिजात भाषेला दर्जा मिळालेला आहे, तर तो मराठीचा वापर झाला पाहिजे. त्यांनी म्हटलं आम्ही मराठी बोलतो, म्हटलं किती वेळा बोलता? चार वेळेला हिंदी बोलता, त्याच्यानंतर एक वेळेला मराठी नाही, आता चार वेळेला मराठी बोला.
आणि मराठीतनं जास्तीत जास्त प्रोपागंडा होईल रेल्वेचा वगैरे आणि प्रवाशांना सूचना होतील त्या करायला पाहिजे, अशा पद्धतीने देखील ती मागणी केली आहे. रेल्वेच्या सुरक्षिततेबाबतीत, रेल्वेच्या स्वच्छतेबाबतीत, रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती सुरक्षा आणि कशी बसली पाहिजे होती या बाबतीमध्ये या सर्व गोष्टींचा आज त्या ठिकाणी उहापोह झालाय. त्याच पद्धतीने पश्चिम रेल्वे जरा गोरेगाव ते बोरिवलीवरून हार्बर रेल्वे घेऊन जावी, इथून आणखी कुठे कुठे रेल्वे घेऊन गेली पाहिजे. कोकणातला तो हा ट्रॅकचा प्रश्न वेगळा असेल, पण स्वच्छतेच्या दृष्टीने मग बाकीच्या याच्यावरती देखील आम्ही आजच्या मीटिंगमध्ये उल्लेख करून या सर्व मागण्या मान्य करून घेण्याचं आणि करण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.